आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका तसेच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची माकपची बैठक झाली. या बैठकीत काँग्रेससोबत युती टिकवायची की स्वतंत्र लढायचे यावर जोरदार चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने धोका दिल्याचा आरोप अनेक पदाधिकाऱ्यांनी केला. त्यामुळे काँग्रेससोबत आघाडी नको अशी भूमिका बैठकीत मांडण्यात आली. बैठकीत काही पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटासोबत राहणे अधिक योग्य ठरेल असे मत व्यक्त केले. मात्र अंतिम निर्णय वरिष्ठ नेते घेणार असल्याने या चर्चेचे पुढे काय होणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. राज्यात महाविकास आघाडीमध्ये आधीच तणाव आहे. अशात माकपची काँग्रेसविरोधी भूमिका अधिक बळकट झाल्यास आगामी निवडणुकांमध्ये आघाडीचे गणित बदलण्याची शक्यता आहे. आता राज्यातील वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.